नको, मला चष्मा देते का जरासा माझा? नमस्कार, स्वागत आहे ज्योतिताईच्या लाईव्हमध्ये. या सर्वांनी पटापट लाईव्ह जॉईन करा. चला या, शेवभाजी बनवते, या जेवायला. कोणाकोणाला जेवण करायचंय तर. नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये ज्योतिताईच्या. चला टोमॅटो कापून घेऊया. हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं ज्योतिताईच्या लाईव्ह मध्ये. ओ thank you so much live like केल्याबद्दल रोहन दादा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. रोहन दादा हाय, काय चालू आहे? काय नाही दादा, स्वयंपाक करताय, भाजी बनवते. चष्मा दिसला काय? चष्मा चष्मा ते म्हटलं मग तुला जरा मला दिसून नाही राहिलं. जायचं खूप मला. हाय रोहन दादा. अच्छा हो दादा, रोहन दादा बघा चष्मा लावावा लागत आहे मला. तुमचं झालं का रोहन दादा जेवण? शेवभाजी बनवत आहे. दादा तुमचं जेवण झालं का? हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे ज्योतिताच्या लाईव्ह मध्ये सर्वांचं.
काय म्हटलेलं मला दिसतच नाहीये. दूध वाला बढ़िया. ओ thank you thank you दादा, thank you. मतलब वो वीडियो अच्छा लग रहा आपको. अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, thank you so much दादा. हाय सुधीर दादा, जय भीम, जय भीम सुधीर दादा, स्वागत आहे. जय भीम दादा, स्वागत आहे. रोहन दादा, तुम्ही कमेंट का बरं डिलीट केली? अच्छा अच्छा. <laughs> नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. सुधीर दादा जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे दादा तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. झालं का सुधीर दादा जेवण तुमचं? हॅलो आंटी, हॅलो बेटा. A D class, hello aunty, hello बेटा. सुधीर दादा, का बरं का नाही जेवण झालं तुमचं अजून? हॅलो एडी एडी बेटा, एडी क्लासेस, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. कृषी सल्ला, नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये ज्योतिताईच्या. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं ज्योतिताईच्या लाईव्ह मध्ये. सर्वांनी लाईव्ह लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला येतो ताई साहेब थोडा. ओ दादा या या या. पण लगेच चालले म्हटलं, म्हणून मग म्हटलं थोडासा विचारच आला. दादा आले आणि लगेच चालले. काही घाई आहे का दादा? कुठे चाललेत का तुम्ही? नमस्ते सर्वांना. लाईव्ह लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कमेंट करा बरं का. आणि माझी व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही तेही कमेंट करून सांगा. देखो चष्मा दिसत नाही आहे रे. चष्मा खराब झाला की माझे डोळे खराब झाले मलाच नाही समजून राहिला. माझ्या डोळ्यावर जास्त जाळी बसलेली आहे. अरे चष्मा बसली का बाई?
जय भीम ताई, संजीव ताई, जय भीम, जय भीम संजीव ताई, कशा आहात तुम्ही? काय संजीव ताई, जेवण झालं का? लाईक डन तीन नंबर. ओके ताई, आता जेवण झाला ताई. हो का, अच्छा अच्छा. माझं व्हायचं आहे थोडंसं. आम्ही उशिरा जेवण केलं ना आणि काल ताईकडे गेलो होतो, तर मी आता शेवभाजी बनवत आहे. म्हटलं चला स्वयंपाक करता करता लाईव्हला चाललं जावं. जास्त वेळ नाही घेता अर्धा आपला एक अर्धा तास जरी लाईव्ह घेतला ना तरी खूप आहे. म्हणून म्हटलं चला लाईव्हला जावं म्हटलं. मोबाईल घेतला तुम्ही? अच्छा अच्छा, <laughs> म्हणजे तुम्ही मोबाईल घेतला आणि मी दिसले आणि व्हिडिओ एकदम नंबर बनवले बरं का, जवळ जवळ जबरदस्त. आणि पाटवडीचा जो व्हिडिओ आहे ना तुम्ही आवर्जून आणखीन पुन्हा बघणार आहे, कारण मला पाटवडी बनवायची आहे. मी बनवते पण माझी बनतच नाही, बनते पण ते फुटून जाते. मी तुमचा व्हिडिओ बघितला आणि दोघांचे पण व्हिडिओ खूप छान बनवले तुम्ही. मुलीने पोळ्या बनवल्या, स्वयंपाक राहील राहिला काय ताई अजून? अं, स्वयंपाक राहिला म्हणजे पोळ्या बनवल्या मुलीने, तिने काहीतरी खाल्लं होतं नाश्त्याचं आणि आता मग मी बनवून घेत आहे भाजी. तिला भाजी नाही बनत ना, तिने चिप्सचा पराठा बनवला आणि खाऊन टाकला. तसं तिला चरक परक लागतं खायला. ते चीजचा पराठा, बटाटा पराठा असं सगळं लागतं तिला खायला. ती आपल्यासारखं साधं जेवण नाही चालत तिला. तिने खाल्ला पण चीजचा पराठा, खाऊन मोकळी झाली. <laughs> आज गेलती का संजना ताई मुलं शाळेमध्ये? इथे काय मोहरी सांडली का ग?
हो.
हम्म.
मी शेवची भाजी बनवत आहे संजीवन ताई आज. सर्दी खोकला ताप आता होत कवर ताप त्यांचा. अच्छा अच्छा, हो का, बरं बरं. मी शेवची भाजी बन मुलीला आवडते ना, लकेशाला शेवची भाजी आवडते म्हणून मग शेवची भाजी बनवत आहे आता त्यासाठी. पोळ्या बनवल्या लकेशाने बनवल्या आज पोळ्या, मी नाही बनवल्या. काल मी गाडी चालवू चालू थकून गेलेली होती ना, म्हणून मग मी काही बनवलं नाही. म्हटलं तिला तूच बनव स्वयंपाक. तिने पोळ्या बनवल्या, तिला आवडते शेवभाजी म्हणून म्हटलं तर चला बनवूनच घ्यावं म्हटलं. तशी भाजी पण झाली बनवून. बाबू पोळ्या उघड्या ठेवत नको जाऊ रे, तुला माहित आहे ना काय आहे घरामध्ये, काय कांड होते तर तरी पोळ्या उघड्या ठेवतो, वरून एक पाणी झिरपत आहे. आणि संजयताई काल त्यांनी तुम्हाला सबस्क्राईब केला आणि तुमची व्हिडिओ बघत आहे कालपासून. ती तिला कमेंट वगैरे जमत नाही एकदम करायला, पण छान आहे खूप. <laughs> ताईचा स्वभाव खूप मस्त आहे, माझ्यापेक्षाही चांगली आहे स्वभावाला ताई. वाढून आणू का तुला? संजीवनी ताई सपोर्टिंग मॅसेज, संजीवनी ताई सपोर्टिंग मॅसेज. तुमच्या दोघी बहिणीचा पण स्वभाव खूप छान आहे ताई. <laughs> हो, thank you so much. <laughs> आहे ताई पण माझ्यापेक्षा चांगली आहे. ताईचा स्वभाव खूप छान आहे. खूप दिवसांनी बोलवलं मला, कसं माझंही जाणं होत नाही ना इन्स्टिट्यूटच्यानी, इन्स्टिट्यूटमुळे माझं जाणं होत नाही. तर मग शनिवार आला होता मधात, थोडे सुट्टीसारखं पण वाटलं, म्हटलं चला आता जाऊनच यावं म्हटलं, म्हणून गेली होती. बघा भाजी होत आहे आता, <laughs> शिजून राहिली भाजी. लकेशाने पोळ्या केल्या. <laughs> मी गॅस होता स्वच्छ करून घेते म्हटलं. आता भांडे पण नेले काय आता घासू नंतर भांडे पण.